त्यासह गावकऱ्यांनी अडवले एसटी बसेस विद्यार्थ्यांना रस्त्यावर सोडून देण्यात येत असल्याने गावकरी संतप्त पोलिसांनी व आगार व्यवस्थापकांनी सोडविले विद्यार्थ्याचे आंदोलन बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद ते नांदुरा या मार्गावर विद्यार्थ्यांना रस्त्यावरच एस टी बसेस सोडून देत असल्याने संतप्त झालेल्या गावकरी आणि विद्यार्थ्यांनी या मार्गावरील एस टी बसेस अडून आंदोलन सुरू केले अचानक सुरू झालेल्या या आंदोलनामुळे प्रशासनामध्ये एकच खळबळ उडाली जळगाव जामोद ते नांदुरा रोडवरील केरळीचे जुन्या पुलावरून एस टी महामंडळाचे बसेस न जाताच नवीन पुलावरून जात आहेत त्यामुळे मानेगाव या येरळीमधील विद्यार्थ्यांची गैरसोप होत आहे विद्यार्थ्यांना रात्री उशिरा रस्त्यावर उतरवले जाते यामुळे गावापर्यंत जाताना विद्यार्थ्यांना सुरक्षिततेचा धोका निर्माण झाला आहे त्यामुळे मानेगाव व एरळी येथील नागरिकांनी आज या मार्गावरून जाणाऱ्या एस टी महामंडळाच्या सर्व बशेस थांबवल्या घटनेची माहिती पोलीस प्रशासन व आगार व्यवस्थापकाला मिळताच त्यांनी घट गट, घटनास्थळ गाठून गावकरी व विद्यार्थ्यांना समजूत घालण्याचा प्रयत्न केला यावर चर्चेमध्ये सर्व बशेष विद्यार्थ्यांच्या व गावकऱ्यांच्या मागणीनुसार गावातून पाठवले जाईल असे आश्वासन आगार व्यवस्थापकांनी दिल्यानंतर आंदोलन समाप्त करण्यात आले महाराष्ट्र न्यूज वन साठी संपादक इसनेल सेख उपसंपादक रंजना राठोड जळगाव जिल्हा बुलढाणा आणि आम्ही म्हटलं की तिथे सोडून द्या कंडक्टर म्हणतात की इथे उतरणार असेल तर उतरा जळगाव चला आम्ही करा काय मग आणि इथे कोणीच नसते आम्ही जेव्हा उभं राहतो तिथं आम्ही रात्री आठ वाजता येतो आमची ट्युशन पण असते ना शाळा सुटणार ट्युशन पण लागते ना आणि बसावाले म्हणतात की आम्ही इथे उतरून देणार नाही इथेच उतरून घेणार आम्ही तिथे उतरून Gracias. No, no, no. आज एरडी ठिकाणी ज्या बसेस वरतून जातात हिरडी पुलाव नवीन पुलावरून जे विद्यार्थ्यांची गरज होते विद्यार्थी रात्री आठ वाजता इथून दीड किलोमीटर फाटा आहे इथून विद्यार्थ्यांना पूर्ण जंगलातून जावं लागते मुली जातात जर येत्या कदाचित भविष्यात जर काही मुलीवर कोणता काही अत्याचार म्हणा की आजकाल पाहता आपण बोलत तर दिवस वाढत आहेत तर अशा काही गोष्टी झाल्या तर याला डेप्टो मॅनेजर साहेब सर डेपो मॅनेजर पवन टाले डेपो मॅनेजर साहेब हे या गोष्टीला जबाबदार राहतील काय पण जे यांच्या कर्मचाऱ्यांची वर्तणूक आहे प्रवाशांची लहान लहान मुलांची बसंत बसा इथं थांबू नका इथं थांबत नाही घरी जा विद्यार्थी शाळेत जात नाही टाईमवर इथून जे दीड किलोमीटर चालत जा लागत जंगलानं तर कदाचित कोणा मुलीला काही झालं याला जबाबदार कोण राहील महामंडळ राहील का या या गोष्टीला गोष्टी सर्व देशनानी मुख्यमंत्री महोदय माननीय देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री अजित दादा पवार माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या जिल्ह्याचे पालकमंत्री मकरंद दादा जाधव आमदार साहेब चिंचू संजय यांनी या गोष्टीची काळजीपूर्वक विनंती डेपो मॅनेजर आम्ही यांना केली त्यांनी सुद्धा या गोष्टीची सर्व जबाबदारीनं पाहणी करून डेपो मॅनेजर यांना सांगावे शिळगा समोर ते नांदुरा या येरडीचा पूल लागतो तर येरळीच्या पुलावर हा जुना पूल आहे आणि यावर मध्यंतरी पाऊस पडल्यानंतर गाड साचला होता त्या गाळामुळे महामंडळाच्या प्रत्येक बस जाऊ शकत नव्हती म्हणून आपण पर्यायी मार्ग जो वरतून जो नवीन पूल बनलेला आहे तिथनं मार्ग वळवला होता आता गावगार्यांचं जर निवेदन आपल्याला जर खालचा जर गाड पीडब्ल्यूडीन जर काढून दिला आपल्याला आणि सुव्यवस्थित करून दिला आपण तिथून त्या मार्गे गाडी आपल्या बस चालू करून विद्यार्थ्यांची गरज टाळू